मित्र हो, नमस्कार. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आतापर्यंत नवनवीन खुलासे आपल्या सगळ्यांना समोर पाहायला मिळाले, पण काही खुलासे हे न कळण्यापलीकडचे होते. पण एक मात्र खुलासा असा होता जो शेवटपर्यंत कोणाला समजला नाही, तो म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा राज्य सरकार म्हणजेच आपलं सरकार जे आहे, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे आहेत. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी मिळून या ठिकाणी खरं तर निर्णय घेणं गरजेचं होतं. पण कुठल्याही प्रकारे महाराष्ट्र राज्य सरकारने धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही. धनंजय मुंडेंचा राजीनामा जर घेतला असता तर आतापर्यंत या तपासाची पूर्ण पाळंमुळं या ठिकाणी खोदली गेली असती. परंतु धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेतल्यामुळं सगळ्या गोष्टी फिसकटल्या गेल्या. आणि आज पण पोलीस अधिकारी असतील, SITचे अधिकारी असतील किंवा CID officers असतील, हे कुठेतरी धनंजय मुंडेंच्या दबावाखाली काम करतात का, असा त्यांच्यावरती आरोप धनंजय देशमुख म्हणजे संतोष देशमुख, मयत संतोष देशमुख यांचे ते बंधू आहेत, त्यांनी केला. त्यांनी सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारे माहिती दिली जात नाही किंवा आम्ही जे केलेलं आहे किंवा आम्ही जे सांगितलेलं आहे, आम्ही जी माहिती पूर्णपणे आमच्याकडे होती ती यांना द्यायची होती, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारे आमच्याकडून ती माहिती घेतली नाही, आमच्याशी संवादच ठेवला नाही, असं त्या ठिकाणी धनंजय देशमुख यांनी मीडियासमोर सांगितलं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता धनंजय मुंडेंना राजीनामा दिल्याशिवाय पर्यायच नाही समोर त्यांच्या कुठला. कारण धनंजय मुंडेंचा हा जो राईट हँड आहे किंवा लेफ्ट हँड आहे, राईट हँड आहे, संपूर्ण शरीरच आहे, तो वाल्मिक कराड याची संपत्ती जर बघितली, त्यांची माया जर बघितली तर थक्क होईल इतकी संपत्ती यांच्या नावे आहे. कुठून आला हा पैसा, कुठून आली ही संपत्ती, या पैशाची काय बेरीज आहे? इन्कम टॅक्स ऑफिसर, ED फिडीवाले कुठे गेले आता? महाविकास आघाडीच्या काळात कुणाकडे चार पैसे जरी जास्त असले तर त्यावेळेस ईडीची पथकं यायची, आता ईडीच या प्रकरणामध्ये येत नाही. एवढी यांनी माया जमवली, एवढं सगळं केलं, तरीही पंकजा मुंडे मंत्री असून सुद्धा गप्प. अजूनही त्या कुटुंबाला त्या भेट द्यायला गेलेले नाही. तर याला जातीवाद नाही म्हणत तर काय म्हणायचं तर मला तुम्ही सांगा. तुम्ही एक बीड जिल्ह्याच्या एक विधान परिषदेचे आमदार आहेत आणि तुम्ही एक जबाबदार कॅबिनेट मंत्री आहात. तुमचं कर्तव्य आहे का नाही त्या कुटुंबात, पीडित कुटुंबाला भेट देणं, त्यांच्यावरती झालेला अन्याय आम्ही करू, आम्ही पुढे येऊन हे सगळं करू. मग तुम्ही वाचवताय कुणाला? वाल्मिक कराडांना का त्या गँगला पूर्ण?
पंकजा मुंडेंचं हे जे एकूणच सगळं स्टेटमेंट, वागणं जे आहे ना, ते न समजण्या इतकं न समजण्याचं कोड आहे. बाकी तुम्ही हुशार आहात, तुम्ही त्यांच्याबद्दल कमेंट्समध्ये नक्की सांगा. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा आता फिक्स होताना दिसतोय. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण आतापर्यंत ज्यावेळेस अजित पवारांना विचारलं की तुम्ही मुंडेंचा राजीनामा का घेत नाही, तर अजित पवार म्हटलं कुठल्याही प्रकरणात त्यांचं नाव येत नाही. पण आता जे वाल्मिक कराडची जी बेनामी संपत्ती, म्हणजे ज्या वाल्मिक कराड म्हणजे त्यांच्याकडे उत्पन्नाचा स्रोत काय आहे, कुठल्या बेसवरती एवढं उत्पन्न, इतका पैसा, इतका माया जमवली त्यांची. बीडमध्ये तर जमिनी आहेत वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, परंतु पुण्यासारख्या सिटीमध्ये यांच्या अख्खे टॉवरची टॉवर यांच्या नावावरती आहेत आणि विदेशातही त्यांची संपत्ती असल्याचा काही पुरावे समोर आलेले आहेत. त्याच्यामुळे आणि हे सगळं एकटे वाल्मिक कराड करू शकत नाहीत हे सांगण्यासाठी कुठल्याही मोठ्या विचारतज्ञ माणसाची आणण्याची गरज नाही. कोणीही सांगू शकतं की धनंजय मुंडेंच्या सपोर्टशिवाय यांनी हे केलंच नाही आणि हे करूही शकत नाहीत. आजही संपत्ती जरी वाल्मिक कराडांच्या नावावरती आढळत असेल किंवा वाल्मिक कराड त्याचे मालक वगैरे असतील, तरीही त्या संपत्तीचे खरे मालक हे धनंजय मुंडेच असणार हे न समजण्या इतपत कोणीही दुधकळं नाही इथं. प्रत्येकाला यातली नॉलेज आहे, प्रत्येकाला हे माहिती असतं की राजकारणी लोक आपली संपत्ती ही आपल्या नोकराच्या नावावरती, त्याच्या पाहुण्याच्या नावावरती, त्याच्या अशी ती पूर्ण डिवाइड करत असतात, कारण त्यांना माहित असतं की आपल्याकडे कधीही इन्कम टॅक्सची धाड पडू शकते आणि त्याच्यामध्ये आपण सगळे सापडू शकतो. मग आता ही जी वाल्मिक कराडांची जी बेनामी संपत्ती जवळजवळ 15,000 कोटींची संपत्ती आहे. एवढी संपत्ती, एवढा पैसा यांच्याकडे आला कुठनं? यांचे मोठमोठे डिप्पर आहेत, त्या राखेचा धंदा यांचा, वाळूचा धंदा, हे सगळं अनलिगली, लिगली काहीच नाही. आणि अनलिगली ह्या गोष्टी असताना सुद्धा धनंजय मुंडेंना हे सगळं माहीत असताना धनंजय मुंडेंनी कुठल्याही प्रकारे ऍक्शन घेतली नाही, म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा आता देणं अनिवार्य आहे. आणि अमित शहांनी सुद्धा, जे देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे सर्वेसर्वा आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन ताकीद दिली की असल्या मंत्र्यांचे लाड करू नका, जेणेकरून जनता आपल्या विरोधात पुन्हा एकदा जाईल. सो त्याच्यामुळे आता बीजेपीने सुद्धा कंबर कसलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे की राजीनामा तात्काळ घ्या, म्हणजे ज्या गोष्टी सरकारच्या विरोधात जाणार आहेत त्या सरकारला न परवडणार आहेत, कारण स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये या सगळ्या गोष्टींचा जर फरक पडला, म्हणजे या सगळ्या गोष्टींचा जर निकालावरती, तर पुन्हा लोकसभेसारखीच परिस्थिती येईल. त्याच्यामुळं कुठेतरी मराठा समाज असेल किंवा एकूणच जो काही यातला पीडित समाज असेल त्याला कुठल्याही प्रकारे नाराज करू नका किंवा त्यांना कुठल्याही प्रकारे असं वाटून देऊ नका की ते या प्रकरणामध्ये त्यांच्यावरती अन्याय होतोय. म्हणून एकनाथ शिंदेंनी सुद्धा या ठिकाणी प्रेशर दिलेले आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितले त्या दोषींना फाशी झाली पाहिजे. याच्यामुळं धनंजय मुंडेंचा राजीनामा या ठिकाणी फिक्स होतोय. तुमचं काय मत आहे, तुमचे काय म्हणणं आहेत या ठिकाणी आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.